आणि मुख्यमंत्री पदासाठी आणखी किती दिवस लाचारी करणार असा थेट सवाल त्यांनी केला.
टुरिझम सेंटर.
पहिली गोष्ट अशी आहे की मनसेच्या अध्यक्षांना कुणीतरी चुकीचं ब्रीफिंग केलेलं आहे, त्यांना कुणीतरी चुकीची माहिती दिलेली आहे. आपल्याला एक थोडा दोन महिन्यापूर्वीचा इतिहास माहिती असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसे असलेले हे किल्ले आहेत, त्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा युनेस्कोनं दिलेला आहे. आणि युनेस्कोनं का दिला तर छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा हा जागतिक स्तरावर असला पाहिजे ही युनेस्कोची भूमिका आहे. पण हे सगळं करत असताना मला आठवतं की पंडित नेहरूंनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख हा काय आहे मी तो शब्दप्रयोग करत नाही, पण तिथं देखील छत्रपती शिवाजी महाराजांना कधी मान नव्हता पंडित नेहरूंच्या त्या पुस्तकामध्ये. राहुल गांधींकडे तर नाहीच नाही. पंधरा दिवसापूर्वी कर्नाटकमध्ये शिवाजी महाराजांच्या नावानं जे स्टेशन होतं ते बदलून सेंट मेरीच्या नावानं करण्याचा पराक्रम काँग्रेसवाल्यांनी केला. मनसेच्या अध्यक्षांना चुकीचं ब्रीफिंग कोणतरी करतंय, पण आज महाविकास आघाडी करत असताना ज्या काँग्रेसनं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला त्यांच्याबरोबर महाविकास आघाडीमध्ये ते जात आहेत, हे आपलं सगळ्यांचं दुर्दैव आहे. आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांबद्दल आम्हाला गर्व आणि अभिमान आहे की ते नॅशनल अलायन्समध्ये पुन्हा एकदा धनुष्यबाणाला घेऊन आले. धनुष्यबाणाला नुसतं घेऊन नाही आले की वंदनीय बाळासाहेबांचे विचार सगळेच मानतो असे लोक सांगतात. त्याच्यामध्ये यू बी टीचे अध्यक्ष आहेत, प्रमुख आहेत, मनसेचे प्रमुख आहेत, आम्ही आहोत. परंतु वंदनीय बाळासाहेबांचा विचार काय होता की ज्यावेळी काँग्रेसबरोबर जाण्याची वेळ येईल त्यावेळी मला शिवसेना बंद करावी लागली तरी चालेल, परंतु मी शिवसेनेबरोबर जाणार नाही. मग त्या काँग्रेसबरोबर जो गहाण टाकलेला धनुष्यबाण होता तो स्वाभिमानानं आणण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलं आणि देशात स्वाभिमान काय असतो हा एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवून दिला. त्याच्यामुळे मला असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांना कोणाच्याही सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. ते स्वयंभू आहे, त्यांच्यावर आमच्या सगळ्यांचं प्रेम आहे. परंतु दुर्दैव एक आहे की जे राहुल गांधी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करतात, ज्या काँग्रेसनं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला आहे, त्या आघाडीमध्ये जाणाऱ्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण ज्यावेळी किल्ल्याच्या बाबतीतली एखादी भूमिका मांडतो त्याचा इतिहास देखील काय आहे हे व्यवस्थितरित्या समजून घेणं गरजेचं आहे. माझं आताच पर्यटन मंत्री शंभूराज देसाई साहेबांशी चर्चा झाली. हे कशासाठी आपण केलंय तर जागतिक वारसा स्थळं म्हणून जी जाहीर झालेले किल्ले आहेत त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीची यंत्रणा उभी केली पाहिजे, पर्यटकांना ते दिसले पाहिजेत आणि पर्यटकांना त्या संपूर्ण परिसराची, त्या किल्ल्यांची माहिती मिळाली पाहिजे, यासाठी हा आपण उपक्रम राबवतोय. त्याच्यामुळं कोणी टीका केल्यामुळं आम्हाला अजिबात जखमा झालेला नाही. परंतु आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या काँग्रेसबरोबर जाणार आहोत का हा कधीतरी प्रश्न विचारल्यावर त्याचं उत्तर देखील महाराष्ट्राला द्यावं लागणार आहे.
पण त्यांनी फोडून टाकण्याचा इशारा दिलाय नमो सेंटर या नावावरून ते.
तर फोडून टाकणार ना, मग ते आम्ही कशासाठी करतो हे सांगितलं. त्यांना चुकीचं ब्रीफिंग झालं असेल म्हणून कदाचित त्यांचं असं म्हणणं असेल. मी शिंदे साहेबांच्या बाबतीतली पण भूमिका सांगितली की स्वाभिमानानं जे काय आम्ही केलं ते स्वाभिमानानं केलं, कोणाच्याही आमिषाला आम्ही बळी पडलो नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की भाजप आणि शिवसेना जी नॅशनल अलायन्स होती ती पुन्हा एकदा काँग्रेसला बाजूला ठेवून करण्याचं धाडस देशात जर पहिल्यांदा कोणी दाखवलं असेल तर ते एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवलं. औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर करण्याचं धाडस एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवलं. त्याच्यानंतर अहमदनगरचं नाव अहिल्यानगर करण्याचं धाडस देखील महायुतीच्या सरकारनं दाखवलं. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जपणारं महायुतीचं सरकार आहे हे स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी आणि देवेंद्रजींनी पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवलेलं आहे.
साहेब, निवडणूक आयोग निवडणूक आयोगाविरुद्ध उद्या सत्याचा मोर्चा मुंबईमध्ये पाहायला मिळणार आहे.
एकनाथ शिंदे साहेबांना
ह्याचा आवाज जो आहे तो थेट दिल्लीपर्यंत पोहोचला पाहिजे असं सुद्धा राज ठाकरेंनी कालच्या भाषणामध्ये एक उल्लेख केलेला पाहिला.
एक महत्त्वाची गोष्ट याच्यातली मला तुम्हाला सांगायची की तुम्ही बहुतेक सगळे मतदार आहात, सगळे मतदार आपण मतदान करतो. मतदार यादीवर जर आक्षेप असेल तर आक्षेप घेण्याची तारीख देखील निवडणूक आयोग जाहीर करतं. एखादं नाव चुकलं असेल ते देखील दुरुस्त करण्याची तारीख जाहीर करतं. क्लेरिकल मिस्टेक असेल तर ते देखील सुधारण्याची तारीख जाहीर करतं. टायपिंग मिस्टेक असेल ते देखील सुधारण्याची तारीख जाहीर करतं. नाव बदलायचं असेल तरी जाहीर करतं. नाव ट्रान्सफर करायचं असेल तरी तारीख जाहीर करतं आणि नाव रद्द करायचं असेल तरी देखील निवडणूक आयोग तारीख जाहीर करतं. पण ज्यांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये कधीच मतदार याद्या बघितल्या नाहीत, त्या फक्त कार्यकर्त्यांनी बघितल्या, ते आता महानगरपालिकेच्या निवडणुकीला या याद्या बघतायत म्हणून त्याच्यामध्ये त्यांना कुतूहल आलं असेल. मला असं वाटतं की हा फेक नरेटिव्ह करण्याचा एक प्रकार आहे, ह्याच्यातनं काही निष्पन्न होणार नाही. कुठच्याही परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेवर महायुतीचंच सरकार म्हणजे महायुतीचाच भगवा फडकणार.
दोन हजार अठरा सालच्या भीमा कोरेगाव जी दंगल झाली होती त्या संदर्भात उद्धव ठाकरेंना कारणे दाखवा नोटीस जी आहे ती आयोगानं आता दिलेली आहे आणि कागदपत्र न सादर केल्यामुळे.
कागदपत्र सादर करणार.
नाही तर मला त्याची कल्पना नाही, त्याची आपण माहिती घेऊ. पण कशासाठी नोटीस दिलेली आहे, त्याचं कारण काय आहे देखील बघावं लागेल ना. मी उगाचच माहिती नसताना जर बोललो तर चुकीचं ठरेल. पण अनेक गोष्टीमध्ये ते राजकारण करत असतात, त्यावेळी काहीतरी राजकारण केलेलं असेल म्हणून नोटीस दिली असेल.
सर, बाळमानेनी आज सांगितलंय की राजीव दत्ते काल फिरायला गेले होते लोकांना भेटायला.
त्यांचा विषय सोडून बोला, आपण राज्यस्तरावर बोलू ना, कुठे इकडे बोलायचं, राज्यस्तरावर बोलू. त्यांना उत्तर देणारे आहेत ना.